आगामी लोकसभा निवडणुकीसाठी भाजपने गाव चलो अभियानाची घोषणा केली आहे. या अभियानाद्वारे गावागावात पोहोचण्याची भाजपची रणनीती आहे. Latur जिल्ह्यातही या अभियानाची सुरुवात करण्यात आली आहे. Latur जिल्ह्यात 4 फेब्रुवारी ते 11 फेब्रुवारीपर्यंत हे अभियान चालणार आहे. गावागावातील जनतेपर्यंत पोहोचून व्यापक जनसंपर्क वाढविण्यासाठी भारतीय जनता पार्टी गाव चलो अभियान राबवित आहे. Chakur येथील भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात खासदार सुधाकर शृंगारे यांनी पत्रकार परिषद घेऊन याविषयीची माहिती दिली आहे. या अभियानांतर्गत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह राज्यातील सर्व केंद्रीय मंत्री, खासदार, आमदार, प्रदेश पदाधिकारी हे त्यांना दिलेल्या गावात एक दिवस मुक्कामी राहणार आहेत. केंद्र व राज्य सरकारच्या लोककल्याणकारी योजनेची माहिती जनतेपर्यंत पोहोचविणार आहेत. केंद्र सरकारकडून काल सादर करण्यात आलेल्या अंतरिम अर्थसंकल्पातील विविध मुद्देही यावेळी नागरिकांना सांगण्यात येणार आहेत. शहरी व ग्रामीण भागात हे अभियान वार्डनिहाय राबविले जाणार आहे. राज्यातील 50,000 युनिट्समध्ये भाजपचे 50,000 प्रवासी नेते प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचणार आहेत. पक्षाचे आजी व माजी खासदार, आमदार, जिल्हा परिषद सदस्य यांच्यासोबतच सर्व नेते मंडळी जिल्ह्यातील प्रत्येक युनिटमध्ये प्रवास करतील व त्यांना सुपर वॉरियर्स देखील यात सहकार्य करतील, अशी माहिती यावेळी देण्यात आली आहे.
सगळ्यांना नमस्कार. आज या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्याचं कारण म्हणजे गेल्या 10 वर्षामध्ये आदरणीय मोदी साहेबांनी जे काम केलेलं आहे त्याचा लेखाजोखा मांडण्यासाठी आम्ही आज आपल्याला ह्या ठिकाणी बोलवलेलं आहे. त्यामुळे देशाचा विकास करत असताना आदरणीय मोदी साहेबांनी अनेक महत्वपूर्ण निर्णय त्यांच्या कार्यकाळामध्ये झाले. ते गेली अनेक वर्ष जे होऊ शकलं नाही, गेली 5-7 वर्षामध्ये जे होऊ शकलं नाही ते आदरणीय मोदी साहेबांच्या कार्यकाळामध्ये 10 वर्षामध्ये त्यांनी तेवढं काम केलेलं आहे.